पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अजितदादांचा विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर सुनेत्रा पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदासह दादांकडील उत्पादन शुल्क, क्रीडा व युवक कल्याण आणि औकाफ ही खाती देण्यात आली. मात्र ऐन अर्थसंकल्पाच्या तोंडावर अर्थखातं मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्याकडेच ठेवलं. मात्र आता मुख्यमंत्री फडणवीसांकडे असलेल्या तिजोरीच्या चाव्या सुनेत्रा पवार यांच्याकडे देणार देण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मंत्री छगन भुजबळांनीही याला दरोजा दिलाय. खरं तर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्याच्या विक्रमापासून अजितदादा दोन पावले मागे होते. मात्र विमान अपघातात दादांचा मृत्यू झाला आणि माजी अर्थमंत्री शेषराव वानखेडेंचा विक्रम मोडता मोडता राहिला. मात्र दादांच्या मृत्यूनंतर अर्थसंकल्पासाठी घ्याव्या लागणाऱ्या बैठकांमुळे फडणवीसांनी अर्थमंत्रीपद स्वतःकडेच ठेवलं. महायुतीची सत्ता स्थापन करताना अर्थखातं दादांच्या राष्ट्रवादीला देण्यात आलं होतं. आता सध्या तरी अर्थखातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलं तरी आगामी तीन ते चार महिन्यात अर्थखातं सुनेत्रा पवार यांच्याकडे दिलं जाणार आहे. त्यामुळे दादांचं कुटुंब सांभाळणाऱ्या आणि बारामती टेक्स्टाईलचा गाडा सांभाळणाऱ्या सुनेत्रा पवार यांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यानंतर त्या दादाप्रमाणेच काटेकोरपणे अर्थखातं सांभाळणार का याकडे राज्याचं लक्ष लागलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.